नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक पॅथॉलॉजी लॅब कशी सुरू करता येते, त्याची प्रोसेस काय ह्या संदर्भात आहे. तुम्ही पण जर लॅब सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सर्व काय सांगणार आहे, सर्व सविस्तर सांगणार आहे आणि पूर्ण मराठीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. स्किप केल्यावर तुम्हाला व्हिडिओ कळणार नाही. मी तुम्हाला माझी लॅब पण दाखवतो, माझे इन्स्ट्रुमेंट पण दाखवणार आहे, मी कुठल्या मशीनवरती वर्क करतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. सर्व काही ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ आज इम्पॉर्टंट आहे. लॅब टाकण्यासाठी तुम्हाला कुठलं युनिव्हर्सिटी चांगली आहे, कुठलं कॉलेज चांगलं आहे हे पण सांगतो तुम्हाला. तुमचं जर 12वी पर्सेंटेज छान असतील, पर्सेंटेज तुम्हाला 12वीला चांगले असतील, एक 85, 19, 95 असं ह्या दरम्यान जर तुम्हाला पर्सेंटेज असतील तर मित्रांनो तुमचा गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागतो. गव्हर्मेंट कॉलेजला नंबर लागला तुमचा समजा तर 1000 ते 2000 रुपयामध्ये तुमचं कोर्स हा कंप्लीट होऊन जातो. तोच तुम्हाला जर प्रायव्हेट सेक्टरला करायचं म्हणलं, म्हणजे प्रायव्हेट कॉलेजला जर करायचं म्हणलं तर किती खर्च येतो? तोच तुम्हाला जर प्रायव्हेट कॉलेजला करायचं म्हणलं तर एक 12,000 ते 15,000 रुपये त्या कोर्ससाठी फीस आकारण्यात येते. हे झालं DMLTचं. आता PGDMLTचं बघूया. PGDMLT जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल, तुम्ही तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएटसाठी अप्लाय करता येतो, म्हणजे कीच PGDMLTकडे तुम्हाला वळता येतं. PGDMLT government कॉलेजला जर तुम्हाला नंबर लावायचा असेल किंवा गव्हर्मेंट कॉलेजला तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमचे पर्सेंटेज चांगले पाहिजे. गव्हर्मेंट कॉलेजला एक 5 ते 6 हजार रुपयात तुमचं PG complete होऊन जाईल. तेच तुम्हाला जर प्रायव्हेट कॉलेजला अप्लाय करायचं असेल तर प्रायव्हेट कॉलेजला एक 2023चा अनुमान 40 ते 45 हजार रुपये पर इयर फीस आहे त्याची. तुम्ही आणखी इन्क्वायरी करू शकता ज्या त्या कॉलेजला जाऊन. मी तुम्हाला एक अनुमान सांगितलं आहे. हे झालं मित्रांनो फीसविषयी. लॅबकडे वळूया. असे काही कॉलेज आहेत की ते काय म्हणतात की DMLT बेसवरती तुम्हाला लॅब सुरू करता येते. मित्रांनो, असं काही नाही आहे. तुम्हाला लॅब सुरू करण्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजेच PGDMLT असणं आवश्यक आहे. आता शासनाने रजिस्ट्रेशन कंपल्सरी केलं आहे. क्लिनिकल लॅब चालवण्यासाठी तुमच्याकडे पॅरामेडिकलचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. मित्रांनो, कुठलेही कॉलेज सांगतं की बाबा आम्ही असं करू, आम्ही तसं करू, काही नाही मित्रांनो, तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं यासाठी पण एक व्हिडिओ बनवणार आहे, तो पण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मराठी भाषेमध्ये ऐकायला मिळतील.
Subscribe the channel, press the bell icon.
Lab टाकण्यासाठी तुम्हाला किती खर्च येतो, लॅब टाकण्यासाठी तुमच्याकडे किती भांडवल असणं आवश्यक आहे, किती बजेट पाहिजे तुमच्याकडे, एक चांगल्या उत्तम दर्जाची लॅब किती बजेटमध्ये तुम्ही सुरू करू शकता, हे सर्व काही आपण आज यामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला लॅब सुरू करण्यासाठी मिनिमम मॅक्झिमम 3 लाख ते 5 लाख, 3 लाख ते 5 लाखापर्यंत तुमचं बजेट असणं आवश्यक आहे मित्रांनो. एक बेस्ट क्वालिटीची लॅब त्यामध्ये तुम्ही स्टार्ट करू शकता 3 लाख ते 5 लाखामध्ये. 5 लाखाच्या पुढेही खर्च जाऊ शकतो, पण ते तुमच्या बेस्ट क्वालिटीवरती आहे. मग तुम्हाला लॅब कशी बनवायची त्यावरती डिपेंड आहे. पण मशिनरी वगैरे घेण्यासाठी तुम्हाला 3 लाख ते 5 लाखाचं बजेट स्टेबल आहे, त्यामध्ये तुम्ही एक चांगल्या दर्जाची लॅब सुरू करू शकता. माझी लॅब पण मी एक 4.5 लाखापर्यंत स्टार्टअप केली होती मित्रांनो. त्यामुळे एवढं काही घाबरू नका. कुठलं मशीन घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे, सर्व काही सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला हरकत नाही, पण तुमच्यासाठी मी आज एक सर्व काही माहिती देणार आहे. तुम्हाला बेस्ट दर्जाचं मशीन जर असेल मित्रांनो, मी राहतो महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला माझं मशीन दाखवतो मी कुठलं मशीन वापरतो, माझं बायोकेमिस्ट्री दाखवतो तुम्हाला, कुठलं बायोकेमिस्ट्री वापरतो, कुठले कुठले इन्स्ट्रुमेंट वापरतो, माझे रिपोर्टिंग दाखवतो, सर्व काही माहिती तुम्हाला देतो मित्रांनो. मित्रांनो, हे आहे माझं सेल काउंटर. हे सेल काउंटर मशीन आहे माझं. तुम्हाला मी माझं बायोकेमिस्ट्री मशीन दाखवतो. यामध्ये तुम्हाला दाखवतो पहिले, हे मिनरे कंपनीचं BC 3000 plus cell counter आहे. यासाठी लागणारं केमिकल जे आहे ते पहिले पाहिजे आपल्याला एक डायल्यूट, त्यानंतर रिन्स आणि इथे ह्या बॉक्समध्ये असतं लाईज. तुम्हाला दाखवतो मी खोलून. हे इथे असतं लाईज. हा मशीनसोबत येतो मित्रांनो कीबोर्ड. तुम्हाला आता माझं बायोकेमिस्ट दाखवतो. माझ्याकडे मिस्पा विवोचं बायोकेमिस्ट आहे मित्रांनो, बेस्ट रिझल्ट आहे. आणखी इन्स्ट्रुमेंट असतात मित्रांनो, आणखी इन्स्ट्रुमेंट आहेत माझ्याकडे, जसं की तुमचं सेंट्रीफ्यूज मशीन आलं, मायक्रोस्कोप आला, PC आला, पेशंटचं कलेक्शन एरिया आला, त्यानंतर सॅम्पल मिक्सर आलं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो. ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ थोडा लांब होत आहे मित्रांनो, त्यामुळं नेक्स्ट भाग तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये सर्व काही दाखवेन. आणि आणखी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबर करून घ्या, एक लाईक मारून घ्या मित्रांनो, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि तुम्हाला काही कंप्लेंट असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट लिहा, मी त्याचा सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन.